पुण्यातील ससून रुग्णालयात अधिष्ठाता पदावरील वादग्रस्त कारकिर्दीनंतर Dr. Sanjeev Thakur आता पुन्हा एकदा सोलापूरच्या मेडिकल कॉलेजमध्ये रुजू होणार आहेत.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
या संदर्भातील आदेशाचे पत्र राज्याचे उपसचिव अजित सासुलकर यांनी काढले आहेत. दरम्यान ससूनमध्ये असताना अंमली पदार्थ संबंधित आरोपीला मदत केल्याचे प्रकरण पुढे आले होते. या प्रकरणामुळे डॉक्टर ठाकूर अडचणीत आले होते. डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय Solapur येथील अधिष्ठाता पदाचा अतिरिक्त कार्यभार डॉक्टर सदानंद भिसे, प्राध्यापक, न्यायवैद्यकशास्त्र, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणी यांच्याकडे सोपवण्यात आला होता. डॉक्टर ठाकूर यांनी कोरोना काळात सोलापुरातील वैद्यकीय महाविद्यालयाची जबाबदारी सांभाळली होती. बी जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ससून पुणे येथील अधिष्ठाता पदाचा कार्यभार Dr. Sanjeev Thakur यांच्याकडून दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या आदेशानुसार काढून घेण्यात आला होता. Dr. Sanjeev Thakur यांनी मॅटमध्ये धाव घेतली होती. लवकरच ते सोलापूरचा पदभार स्वीकारणार असल्याचं सांगण्यात आलं. सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्स मध्ये मिळण्याचे सोलापुरातील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता शॉप नंबर नऊ, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. मोबाईल नंबर नव्वद अकरा चोपन्न चव्वेचाळीस पंचावन्न.